विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपली असून कोण बाजी मारणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. अनेक राजकीय विश्लेषकांकडून वेगवेगळे एक्सपर्ट पोल हे समोर येत आहेत. यात महाविकास आघाडी व महायुती यांच्यात सत्ता स्थापनेसाठी रस्सीखेच होताना दिसते. राज्यातील 51 जागांसाठी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी तीव्र स्पर्धा होताना दिसत आहे. राज्यातल्या 51 जागेवर ठाकरे विरुद्ध शिंदे अशा लढती बघायला मिळत आहे. कोण पात्र आणि कोण अपात्र याचा फैसला सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असला तरी खरी शिवसेना कोणाची याचा फैसला 23 तारखेला जनतेमधून होईलच असे राज्यात म्हटले जाते. महाराष्ट्रामधले 51 विधानसभा मतदारसंघ खरी शिवसेना कुणाची याचा फैसला देणार आहेत. कारण या 51 जागेवर शिवसेना विरुद्ध शिवसेना अर्थात ठाकरेंची उमेदवार विरुद्ध शिंदेचे उमेदवार अशी लढत आहे. शिवसेनेच्या पक्षफुटीनंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्व आहे. चला तर मग पाहूया खरी शिवसेना कोणाची. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही पाहताय Kaydyach Bola. मुंबईमध्ये 36 जागांपैकी 11 जागांवर ठाकरे विरुद्ध शिंदे असा दोन्ही शिवसेनांमध्ये सामना आहे. ठाण्यामध्ये प्रकाश सुर्वे विरुद्ध उदेश पाटेकर यात शिंदेच्या प्रकाश सुर्वेंचं पारडं जड दिसतंय. भांडूप पश्चिम मध्ये रमेश कोरेगावकर विरुद्ध अशोक पाटील यात रमेश कोरेगावकर बाजी मारतील असा अंदाज आहे. जोगेश्वरी पूर्व मध्ये मनीषा वायकर विरुद्ध अनंत नर यात देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना वरचढ दिसते आहे. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू विरुद्ध संजय निरुपम या लढतीत ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील प्रभू विजयी होताना दिसतायत. चेंबूरमध्ये प्रकाश फातर्फेकर विरुद्ध तुकाराम काते यात प्रकाश फातर्फेकर विजयी होण्याचे चिन्ह आहेत. भाळख्यामध्ये यामिनी जाधव विरुद्ध मनोज जामसुतकर यात देखील मनोज जामसुतकर बाजी मारतील अशी अपेक्षा आहे. माहीममध्ये सदा सरवणकर विरुद्ध महेश सावंत यात सदा सरवणकर वरचढ ठरतील असा कल आहे. वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मिलिंद देवरा यात आदित्य ठाकरे हे एकतर्फी विजयी होतील असे बोलले जाते. विक्रोळीमध्ये सुनील राऊत ठाकरे गट विरुद्ध सुवर्णा कारंजे शिंदे गट यात संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत हे विजयी होण्याचे चिन्ह आहेत. अंधेरी पूर्वमध्ये ऋतुजा लटके विरुद्ध मुरजी पटेल यात देखील ऋतुजा लटके पुन्हा आमदार होताना दिसत आहेत. कुर्ल्यामध्ये मंगेश कुडाळकर विरुद्ध प्रवीणा मोरजकर यात मंगेश कुडाळकर आपला गड राखताना दिसत आहे. ठाणे आणि कोकणामध्ये 16 जागांवर पुन्हा शिवसेना आमने सामने असं चित्र दिसत आहे. कुडाळमध्ये वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे, तिथे वैभव नाईक हे परत त्यांचा गड राखताना दिसत आहेत.
रत्नागिरीमध्ये उदय सामंत विरुद्ध बाळा माने असे चित्र असतानाच उदय सामंत हे निवडून येण्याची दाट शक्यता आहे. राजापूरमध्ये राजन साळवी विरुद्ध किरण सामंत येथे राजन साळवी हे गड राखण्याची शक्यता आहे. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर यांच्या विरोधात राजन तेली असे असतानाच राजन तेली हे विजयी होण्याचे चिन्ह दिसत आहे. महाडमध्ये भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप असे असतानाच भरत गोगावले हे विजयी होऊ शकतात. कर्जतमध्ये महेंद्र थोरवे विरुद्ध नितीन सावंत असे चित्र असतानाच महेंद्र थोरवे हे त्यांचा गड राखू शकतात. दापोलीमध्ये योगेश कदम विरुद्ध संजय कदम येथे योगेश कदम हे विजयी होण्याचे अधिकाधिक चिन्ह दिसत आहे. गुहागरमध्ये भास्कर जाधव विरुद्ध राजेश बेंडल येथे भास्कर जाधव हे आमदार होण्याचे अधिक चिन्ह दिसत आहे. पालघरमध्ये राजेंद्र गावितांच्या विरोधात जयेंद्र दुबळा येथे राजेंद्र गावित हे त्यांचा गड राखू शकतात. अंबरनाथमध्ये बालाजी किनीकर विरुद्ध राजेश वानखेडे असे चित्र असतानाच बालाजी किनीकर हे विजयी होण्याचे अधिकाधिक चिन्ह आहे. बोईसरमध्ये डॉक्टर विश्वास दळवी विरुद्ध विलास तरे असे चित्र असताना डॉक्टर विश्वास दळवी त्यांचे गड राखतील अशी अपेक्षा आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये महादेव घाटाळ विरुद्ध शांताराम मोरे असे चित्र असतानाच महादेव घाटाळ हे विजयी होण्याची शक्यता आहे. कल्याण पश्चिममध्ये सचिन बासरे विरुद्ध विश्वनाथ भोईस असे चित्र असताना सचिन बासरे विजयी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. कल्याण ग्रामीण मध्ये सुभाष भोईस विरुद्ध राजेश मोरे असे चित्र असतानाच राजेश मोरे विजयी होतील. ओवळा माजीवडा मध्ये प्रताप सरनाईकांच्या विरोधात नरेश मनेरा असे चित्र असतानाच नरेश मनेरा हे त्यांचा गड राखण्याची दाट शक्यता आहे. कोपरी पाच पाखाडीमध्ये eknath shinde यांच्या विरोधात केदार दिघे असे चित्र दिसत असले तरी eknath shinde हे विजयी होण्याची अधिकाधिक चिन्ह आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मध्ये संजय शिरसाट विरुद्ध राजू शिंदे असे चित्र जरी असले तरी संजय शिरसाट विजयी होण्याचे चित्र दिसत आहे. परभणीमध्ये राहुल पाटील विरुद्ध आनंद भरोसे असे चित्र असले तरी राहुल पाटील आमदार होण्याची दाट शक्यता आहे. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार विरुद्ध सुरेश बनकर येथे अब्दुल सत्तार विजयी होऊ शकतात. पैठणमध्ये विलास भुमरे यांच्या विरोधात दत्ता गोर्डे येथे विलास भुमरे विजयी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कन्नड विधानसभा उदयसिंग राजपूत विरुद्ध संजना जाधव येथे उदयसिंग राजपूत हे त्यांचा गड राखतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. संभाजीनगर मध्य प्रदीप जयस्वाल विरुद्ध बाळासाहेब थोरात येथे प्रदीप जयस्वाल हे विजयी होऊ शकतात. वैजापूरमध्ये रमेश बोरनारे विरुद्ध दिनेश परदेशी असे चित्र असले तरी रमेश बोरनारे विजयी होण्याची दाट शक्यता आहे. धाराशिवमध्ये कैलास पाटील यांच्या विरुद्ध अजित पिंगळे असे चित्र असले तरी कैलास पाटील हे विजयी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. उमरगा मध्ये ज्ञानराज चौगुले विरुद्ध प्रवीण स्वामी असे चित्र असले तरी ज्ञानराज चौगुले विजयी होत आहेत. कळमनुरे मध्ये संतोष बागल विरुद्ध संतोष टाळफे असे चित्र असले तरी संतोष टाळफे हे विजयी होत आहेत. उत्तर maharashtra मध्ये 4 जागांवर दोन्ही शिवसेनांमध्ये लढत आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये चोपड्यामध्ये चंद्रकांत सोनवणे विरुद्ध प्रभाकर सोनवणे असे चित्र असले तरी चंद्रकांत सोनवणे विजयी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पाचोऱ्यामध्ये किशोर पाटील विरुद्ध वैशाली सूर्यवंशी असे चित्र असले तरी वैशाली सूर्यवंशी विजयी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. नांदगावमध्ये सुहास कांदे विरुद्ध गणेश धात्रक असे चित्र असले तरी सुहास कांदे हे त्यांचा गड राखतील अशी चिन्ह दिसत आहेत. मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे विरुद्ध अद्वैत हिरे असे चित्र असले तरी दादा भुसे हे यावेळेस देखील त्यांचा गड राखतील अशी चिन्ह मालेगावमध्ये दिसत आहेत. पश्चिम maharashtra मध्ये 5 जागांवर दोन्ही शिवसेनांमध्ये टक्कर आहे. बार्शीमध्ये राजेंद्र राऊत विरुद्ध दिलीप सोपले असे चित्र असले तरी राजेंद्र राऊत हे त्यांचा गड राखू शकतात. राधानगरीमध्ये प्रकाश आबिटकर विरुद्ध के.पी. पाटील असे चित्र असले तरी प्रकाश आबिटकर यांची निवडून येण्याची दाट शक्यता आहे. सांगोल्यामध्ये शहाजी पाटील विरुद्ध दीपक साळुंखे असे चित्र असले तरी दीपक साळुंखे हे विजयी होऊ शकतात. नेवासामध्ये शंकरराव गडाख विरुद्ध विठ्ठलराव लंघे पाटील यांची लढत असली तरी शंकरराव गडाख हे विजयी होऊ शकतात. पाटणमध्ये शंभूराजे देसाईंच्या विरोधात हर्षद कदम उभे असले तरी शंभूराजे देसाई विजयी होऊ शकतात. विदर्भामध्ये 5 जागांवर दोन्ही शिवसेनांमध्ये लढत आहे. बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड विरुद्ध जयश्री शेळके असे चित्र असले तरी संजय गायकवाड विजयी होण्याचे अधिक चिन्ह दिसत आहेत. मेहकरमध्ये संजय रायमुलकर विरुद्ध सिद्धार्थ खरात असे चित्रण असले तरी सिद्धार्थ खरात विजयी होण्याचे अधिक चिन्ह दिसत आहेत. बाळापूरमध्ये नितीन देशमुख विरुद्ध बळीराम शिरसकर असे चित्र असले तरी नितीन देशमुख विजयी होऊ शकतात. दर्यापूरमध्ये अभिजित अडसूळ विरुद्ध गजानन लवटे यामध्ये गजानन लवटे विजयी होण्याचे अधिक चिन्ह आहे. रामटेकमध्ये आशिष जयस्वाल विरुद्ध विशाल बळवटे असे चित्र असले तरी आशिष जयस्वाल त्यांचा गड राखतील. शिवसेना आणि अन्य पक्षांमध्ये चालू असलेल्या संघर्षांमुळे निवडणुकांमध्ये अनिश्चितता आहे. स्वाभाविकच हे सर्व काही maharashtra ची राजकीय स्थिती ठरवेल. उमेदवारांच्या लढतीमुळे एक नवे राजकीय चित्र हे उभे करत आहेत. या लढायांच्या पार्श्वभूमीवरच maharashtra चे भविष्य ठरवले जाईल. एकंदरीतच ठाकरेंची शिवसेना वरचढ होताना दिसत आहे. त्यांचे 27 आमदार विजयी होताना दिसताय तर शिंदेचे 24 आमदार विजयी होताना दिसताय. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.